हेमा राजाच्या पुत्राला वयाच्या सोळाव्या वर्षी मृत्यू मिळणार होतं आणि आपल्या पुत्राने सर्व प्रकारचे सुख उपभोगावी म्हणून राजा राणीने त्याचं लग्न लावून दिलं आणि लग्नाच्या चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार होता. त्या दिवशी त्याच्या पत्नीने संपूर्ण महलामध्ये सोन्या चांदीचे मोहरे पसरून टाकले. प्रवेशद्वारावर सोने चांदीचे मोहरे राखून ठेवले. त्याचबरोबर पूर्ण महलामध्ये लख दिव्यांचा प्रकाश केला. त्या रात्री यमदूत सर्पस्वरूपात महलात प्रवेश केले, परंतु महलात प्रवेश केल्याबरोबर दिव्यांच्या आणि सोन्या चांदीच्या मोहऱ्यांनी त्याचे डोळे दिपले आणि त्या ठिकाणी तो आत प्रवेश करू शकला नाही, म्हणून ते पुन्हा यमलोकामध्ये परतले. म्हणून या दिवशी यमदीप दान केलं जातं किंवा यमदीप पूजन केलं जातं.